नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. एक धक्कादायक बातमी समोर येत आहे खटाव तालुक्यामधून. खटाव तालुक्यातील कटगुण या गावातील एका महिलेला तिच्या पतीनेच संपवण्याचा प्रकार 17 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडले आहे. सातारा म्हसवड रस्त्यालगत पुसेगाव गावापासून 2 किलोमीटर अंतरावरती कटगुण गावच्या हद्दीत गोसावी वस्तीवरील हा प्रकार घडला असून चारित्र्याच्या संशयावरून या ठिकाणी पिंकी विनोद जाधव, वय 22 वर्ष, या महिलेला तिचा पती विनोद विजय जाधव याने डोक्यात रॉड घालून त्या ठिकाणी संपवण्याचा प्रकार घडलेला आहे. डोक्यात रॉड घातल्यानंतर विनोद जाधव स्वतःहून पुसेगाव पोलिसांमध्ये हजर झालेला आहे. भर दुपारी वस्तीवरती कोणी नसल्यानंतर ही घटना घडली आहे. यानंतर तात्काळ पुसेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप पोमन हे घटनास्थळी दाखल झाले असून संशयित आरोपी विनोद विजय जाधव याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. विनोद विजय जाधव याने या ठिकाणी डोक्यात रॉड घालून गंभीर जखमी करून त्या ठिकाणी घटनास्थळीच पिंकी विनोद जाधव हिचा मृत्यू झाला होता. यामुळे संपूर्ण खटाव तालुक्यासह सातारा जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. पोलिसांनी संशयिताला ताब्यात, संशयित आरोपी विनोद विजय जाधव याला ताब्यात घेऊन आता चौकशी सुरू केलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.